जगायचं कसं आहे? लय अवघड आहे.
हिने किती वेळ हुडकाल ते तिने? कुठं होतो तुम्ही? जाऊ द्या, जाऊ द्या. कुठले पाहुणं?
ए चला, ए चला.
मी पुण्यात आहे.
पुण्याच्या आहात का? इथं कसं का आला?
दर्शनासाठी आज एकादशी.
असं का? काय करताय काम?
मी असाच कंपनीमध्ये जॉब करतो.
असं, वा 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 वा. किती मिळते तुम्हाला पेन्शन पगार?
अहो, पेन्शन नाही, मी अजून सर्व्हिसला आहे सध्या.
असं का?
हो, मिळतो आपला पोटापुरता काहीतरी.
मग एकटेच येतात ना?
नाही नाही, कधी कधी एकटा येतो, कधी जोडीने येतो.
महिन्याची वारी आहे म्हणा की तुमची.
हो हो, दर महिन्याला येत असतो मी.
ठीक आहे, ठीक आहे.
खूप प्रसन्न वाटतं इथं आल्या मला नंतर.
हो हो
आणि वाळवंटातल्या चंद्रभागेचं स्नान केल्यानंतर आणखी फ्रेश वाटतं मला.
हो हो हो. कशानं आलात तुम्ही?
बसने आलो.
बस ना, बस ना. ठीक आहे, ठीक. किती वेळ लागला तुम्हाला इथून यायला?
6 लागले जवळजवळ.
7 वाजता आले का? ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
मला कशाला
सर लाईव्ह आहे बरं का.
खरं.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. काय चाललं सर?
काय निवांत आहे बघ.
कुठले?
मी लय लांबचा आहे.
पुण्या खात्यात हो?
मी जी खाते त्याच खात्यात आहो. लय खात्यात आमच्याकडे.
म्हणजे पोलीसमध्ये आहेत काय?
हा, पोलीसमध्ये नाही, हॉटेलमध्ये कामाला आहो.
हां
हा, तिथंच लय खात्यात,
तिथं लय खात्यात ना म्हणून.
हां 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 हां.
हॉटेलमध्येच लय खात्यात लोक.
मग
काय तुमचे दोस्तांनी जर बघितले तर विद्रोही पांडुरंग असा कसा झाला म्हणतील.
तुम्ही त्यांना माहित आहे मी कसं आहे ते. काय म्हणताय तुम्ही?
काय नाही सर, आम्ही इकडे लातूरचे आहेत.
कुठून आलो? लातूर. बर.
भूकंपग्रस्त भाग.
भूकंपग्रस्त हो का?
आता युट्यूबवर चालतंय आमचं काय पोट पाणी.
बर बर.
तुमच्या असं काय काय चांगला माणूस भेटला तर देतोय तो पैसे काही.
आमच्याकडून काय अपेक्षा आहे तुमची?
काय नाही, एखादी दारूची क्वार्टर दिली तर बस होईल साहेब.
दारूच्या माहितीला जात ना आम्ही.
पण देचाल ना त्या माणसाला.
नाही नाही, वाईट काम करत नाही आम्ही. दारू पीत नाही ना, पाजत नाही.
तुम्ही पिऊ नका हो.
नाहीच पित आम्ही. आता किती वेळ चालायचं गपगप?
चल द्या आता तुम्ही. कुणी नाही इथं अजून, कुणी आलं बी नाही आता. तेव्हा आलं ते 15-16 जण.
विचारावं का प्रश्न बिश्न काय?
कट केलं की तुम्ही.
लय दुखायले बाबा ही.
गाण्याबरोबर.